नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. सर्वप्रथम मित्रांनो, जर तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, आपण बघितलं असेल तर आपण ह्याच्या अगोदरसुद्धा एक व्हिडिओ बनवला होता Arshin Kulkarni याच्याबद्दल. मित्रांनो, आपण बघितलं असेल तर महाराष्ट्रातून खूप आपल्या हाताची बोटे आपण जेवढी मोजू शकतो तेवढेच खेळाडू आपल्या टीम इंडियामध्ये आपल्याला खेळताना पाहायला मिळतात. तर मित्रांनो, आपण बघितलं असेल तर Arshin Kulkarni हा एक सोलापूरचा खेळाडू, त्याचं under19मध्ये सिलेक्शन झालं आणि मित्रांनो, आपण बघितलं असेल त्याचा आपण एक व्हिडिओसुद्धा आपण बनवला होता आपल्या चॅनलवरती. तर मित्रांनो, आपण बघितलं असेल तर आत्तासुद्धा under19च्या ज्या मॅचेस चालू आहेत तर त्याच्यामध्ये सुद्धा आपण बघितलं असेल तर आज त्याने एक खणखणीत असं शतक त्याच्या बॅट्समधून आज आपल्याला पाहायला मिळालं. तर मित्रांनो, आपण बघितलं असेल तर आत्ता जो under19चा 2024चा जो वर्ल्ड कप चालू आहे तो आपल्याला साऊथ आफ्रिकेमध्ये चालू आहे आणि त्याच्यामध्ये आपण बघितलं असेल तर टीम इंडिया आणि USA ह्या टीमचा आजचा सामना होता. तर मित्रांनो, सुरुवातीला बॅटिंग करताना टीम इंडियाने जबरदस्त बॅटिंग केली आणि आपण 326चा आकडा हा आपल्याला पार करता आला. मित्रांनो, आपण बघितलं असेल तर याच्यामध्ये Arshin Kulkarni याने जबरदस्त असे 8 चौकार आणि 3 षटकाराच्या मदतीने 108 धावा बनवल्या. त्याच्यानंतर मित्रांनो बघितलं असेल तर मुंबईचा जे खेळाडू आहे मुशीर खान याने सुद्धा जबरदस्त असे बॅटिंग करून त्याने सुद्धा 73 धावा खेचल्या. त्याच्यानंतर मित्रांनो बघितलं असेल तर उदय शरण याने सुद्धा 35 धावा त्याच्यासुद्धा बॅट्समन आपल्याला बघायला मिळाला. हा आपला टीम इंडियाचा कॅप्टन आहे आणि अशा रीतीने आपण बघितलं असेल तर टीम इंडियाने जबरदस्त बॅटिंग केली आणि 326 हा आकडा टीम इंडियाला गाठता आला. त्याच्यानंतर मित्रांनो बघितलं असेल तर खूप छान पद्धतीने आपली बॉलिंग अटॅकसुद्धा झाली आणि त्यांना पण 125 धावांवरती आपल्याला त्यांना रोखता आलं. मित्रांनो, त्याच्यामध्ये बघितलं असेल तर नमन तिवारी याने 4 विकेट्स आपल्या खात्यामध्ये जमा केल्या. तर मित्रांनो, आपण बघितलं असेल तर खूप छानपैकी टीम इंडिया आपल्याला खेळताना दिसत आहे. तर जर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण लवकरच भेटू आपण नेक्स्ट.